आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्यातील सर्व शाळांना दोन दिवस सुट्टी जाहीर, चार जुलै दोन हजार पंचवीस. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठ व नऊ जुलै रोजी राज्यातील सर्व शाळा बंद राहणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. प्राप्त माहितीनुसार राज्यातील अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी दिनांक आठ व नऊ जुलै रोजी शाळा बंद आंदोलन करणार आहेत. यामध्ये राज्य सरकारने दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार राज्यातील अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. तसेच सदर अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा देण्यात यावा यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून राज्यामध्ये सलग पंच्याहत्तर दिवस राज्यातील जिल्ह्यातील विविध ठिकाणी आंदोलने केले गेले आहेत. ह्या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ मीटिंगमध्ये राज्यातील अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा देण्याचे कबूल केले होते. परंतु अद्याप सदर मागणीवर सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. यामुळे राज्यातील सदर अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नसल्याने प्रशासनाला सदर विषयाची आठवण करून देण्यासाठी पुन्हा एकदा दिनांक आठ नऊ जुलै रोजी राज्यातील सर्व शाळा प्रकारच्या शाळा बंद ठेवून हजारो शिक्षक आझाद मैदान येथे आंदोलन करणार आहेत. सदर आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, महाराष्ट्र राज्य संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील सर्व शिक्षक संघटनांकडून बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. दुसरी अपडेट पाहूया. राज्य कर्मचारी सक्तीची निवृत्ती नवा निर्णय जाहीर. नवीन अपडेट जी आर एक जुलै दोन हजार पंचवीसचा पाहूया सविस्तर. निवृत्तीबाबत अपात्र ठरल्यास संबंधित अधिकाऱ्याला अभिवेदन सादर करण्याची संधी असेल, ज्यावर स्वतंत्र समिती विचार करेल. या गटातील कर्मचाऱ्यांसाठी अंतिम निर्णय विभागाचे राज्य सचिवस्तरीय अधिकारी घेतील. अपात्र ठरल्यास त्या कर्मचाऱ्यांना अभिवेदन मांडण्याची संधी देण्यासाठी स्वतंत्र विभागीय समिती असेल. राज्यातील पन्नास किंवा पंचावन्न वर्ष पूर्ण केलेले अथवा तीस वर्ष सेवा पूर्ण केलेले अधिकारी कर्मचारी यांची कार्यक्षमता तपासण्यासाठी आता पुनरावलोकन प्रक्रिया राबवली जाणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम दहा चार आणि नियम पासष्टनुसार हा निर्णय घेण्यात आला आलेला आहे. कोणाच्या सेवेत राहण्याचा विचार होणार? वय पन्नास किंवा पंचावन्न वर्षापेक्षा जास्त असलेले किंवा तीस वर्ष सेवा पूर्ण केलेले जे आधी होईल त्यानुसार कोण तपासणार? समिती स्थापन करण्यात आलेली गट ब रा राजपत्रित गट क व ड कर्मचाऱ्यांसाठी समिती, सहसचिव, आस्थापना अध्यक्ष, सह उपसचिव सदस्य, अवर सचिव सदस्य, अवर सचिव कक्ष अधिकारी जल सदस्य, गट ब अ अधिकाऱ्यांसाठी समिती, अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव अध्यक्ष, सह उपसचिव स्थापना सदस्य, सह उपसचिव सदस्य, अवर सचिव कक्षाधिकारी, जल सदस्य सचिव. गट अधिकाराबाबत अंतिम निर्णय शासन घेईल. गटभर राजपत्रित अधिकाराबाबत निर्णय संबंधित मंत्री किंवा राज्यमंत्री घेतील. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. संकेतांक क्रमांक वीस पंचवीस झिरो सात झिरो एक सतरा झिरो झिरो एक्केचाळीस चौसष्ट सव्वीस हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे.